राजीव शाळा वारवली येथून आले आहे. आज मी तुम्हाला देवाच्या नावामध्ये देवाचं नाव किती श्रेष्ठ आहे ते तुम्हाला पटवून देणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद हा एक निस्सीम भक्त होता. त्याच्या वडिलांचं नाव होतं हिरण्यकश्यप. हिरण्यकश्यप हा राक्षस कुलाचा राक्षस होता. देव जणू त्याचा शत्रूच. त्याला देवाचं नाव घेतल्यावर पट पटत नसे. त्याने आपल्या मुलाला सांगितले, काय रे, तुम्ही देवाचं नाव घ्यायचं नाही, तुम्ही माझा जय जयकार करायचं. आणि त्याने आपल्या राजदरबारात सांगितले, कुणीच देवाचं नाव घ्यायचं नाही तर माझा जय जयकार करायचा. लोक त्याचं ऐकून त्याचा जय जयकार करू लागले. पण त्याचा स्वतःचाच मुलगा म्हणजेच भक्त प्रल्हाद हा देवाचा नाम जप करू लागला. नारायण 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 असे सतत म्हणू लागला. हिरण्यकश्यपूने त्याला किती सांगण्याचे प्रयत्न केले, पण भक्त प्रल्हाद काही ऐकेना. एके दिवशी हिरण्यकश्यपूने ठरवले की आपल्या मुलाला ठार करावं. त्याने आपल्या सैनिकांना बोलवलं आणि सांगितलं, सैनिकांनो, या भक्त प्रल्हादाला तुम्ही ठार करा. इतके ऐकून सैनिक त्याला कले कडेलोट करण्यासाठी निघाले. त्याने कड्यावरून फेकलं. तितक्यात माझ्या देवाने त्याला चेंडू जसं झेलतात तसं झेलून त्याला जमिनीवर ठेवलं आणि त्याला उकलत्या तेलाच्या कडेत टाकलं. स्वतःच्या मुलग्या मुलाला त्याने उकलत्या कढईत टाकलं आणि तेल शांत झाला. त्याचे फुलं बनले. हिरण्यकश्यपूने किती प्रयोग केले पण कोणताही प्रयोग कामी लागला नाही. त्याने आपल्या राजदरबारात बोलवलं आणि सांगितलं, एका खांबाला बांधलं आणि विचारलं, काय रे, कुठं आहे तुझा देव? भक्त प्रल्हाद म्हणतो, बाबा बाबा, इथे सगळीकडे माझा देव आहे. हिरण्यकश्यपू रागाच्या भरात बोलतो, या खांबात पण आहे? भक्त प्रल्हाद म्हणतो, बाबा, या खांबात पण माझा देव आहे. रागाच्या भरात असलेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या पायाच्या लातेवरती त्या खांबावरती वार केलं. खांब करकर होऊन खांबाचे तुकडे झाले. तितक्यात अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक विष्णू नरसिंह नरसिंह अवतारात प्रकटला. प्रल्हादा कारणे नरहरी स्तंभी प्रकटला. त्यांचा इतका क्रोध होता की त्याने हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर बसवलं. मारतय तोवर हिरण्यकश्यप म्हणतो, काय रे, कोण आहेस तू? मी ब्रह्माजींना प्रसन्न करून वर मागितलंय की मला कोण मानव मारू शकत नाही, मला कोण दानव मारू शकत नाही, मला कोण देव मारू शकत नाही. नरसिंह म्हणतात, तुला कोण मानव मारत नाही, तुला कोण दानव मारत नाही, तुला कोण मनुष्य मारत नाही. मी अर्धा नर अर्धा सिंह आहे. हिरण्यकश्यप म्हणतो, मला कोण घराच्या आत मारत नाही, मारू शकत नाही, मला घराच्या बाहेर मारू शकत नाही. नरसिंह म्हणतात, तुला कोण घराच्या बाहेर मारत नाही, तुला घराच्या आत मारत नाही, मी तुला उंबरठ्यावर मारतोय. इतक्यात म्हणून नरसिंहांनी त्याचा पोत तडा तडा फाडला, आतडं बाहेर निघली, तरीही त्यांचा क्रोध शांत झाला नाही.
भक्त प्रल्हाद जाऊन त्यांच्या पाया पडतात. त्यांचा क्रोध शांत होतो आणि नरसिंह म्हणतात, बोल बोल प्रल्हादा, तुला कोणता वर पाहिजे? प्रल्हाद म्हणतात, देवा, तुझं दर्शन झालं तरी मला बास आहे. आणि इतकेच म्हणून देव तथास्तु म्हणून अदृश्य होतात. तात्पर्य, नामामध्ये इतकी शक्ती आहे की प्रल्हादाने नरसिंहांना इथं बोलावलं आणि त्याचं रक्ष- रक्षण केलं. इतकी शक्ती नामामध्ये आहे. नामसंकीर्तन साधन पैसोपे, जल दिला पापे जन्मांतरीची, नला दिसायास जावे वनंतरा, सुखे तो करा नारायण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.